हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचे Om Tutorial Study मध्ये. तर आज आपण शिकणार आहोत Subject- verb agreement. जर हे तुम्ही शिकलं तर इंग्लिश बोलताना आपल्याला ज्या ज्या अडचणी येतात त्या आपल्या कमी होतील. तर Subject- verb agreement सगळं आपण याचं बेसिक क्लिअर करू, डेफिनेशन पाहू आणि एक्झाम्पल आणि टाइप्स सगळंच आपण क्लिअर करू. आणि या व्हिडिओमध्ये पूर्णचे पूर्ण Subject- verb agreement तुमचे क्लिअर होणार आहेत. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. मग आता Subject- verb agreement म्हणजे काय? Means the correct means the correct means the correct. मग आता पुढे काय? Match between the match between the match between the subject and verb, subject and verb in a sentence, in a sentence. आता जो आपला मॅच, जो आपला सेंटेन्स तयार होतो तो सब्जेक्ट, वर्ब आणि ॲग्रीमेंट याच्यानुसार आपण तयार करणार आहे. तर म्हणजेच आता बघा, एक असतो आपला सब्जेक्ट आणि एक असतो वर्ब आणि त्याच्यानंतर असतो ऑब्जेक्ट. मग आता या यसचा अर्थ काय असतो? तर यस म्हणजे सब्जेक्ट, यस म्हणजे subject, S equal to subject. मग आता वी म्हणजे वी म्हणजे वर्ब आणि ओ म्हणजे काय? तर ओ म्हणजे ऑब्जेक्ट. आता सब्जेक्ट म्हणजे जो क्रिया करतो त्याला आपण सब्जेक्ट असे म्हणतो. म्हणजेच कशा प्रकारे, समजा सचिन क्रिकेट खेळतो किंवा मी क्रिकेट खेळतो, I play cricket. आता ही आपण काय बघितली, याची डेफिनेशन बघितली. Means the correct match between the subject and verb in a sentence, ही याची डेफिनेशन आहे. मग आता I play cricket, आता मी खेळणारा कोण आहे? मी आहे. म्हणजेच क्रिया करणारा सब्जेक्ट, म्हणजेच सारा येईल सब्जेक्ट प्लस क्रिया कशाची होते? खेळण्याची, म्हणजेच प्ले, म्हणून हा असेल वर्ब. वर्ब म्हणजे काय? तर क्रिया, आणि सब्जेक्ट म्हणजे कर्म आणि क्रिकेट. आता ते काय असेल? क्रिकेट काय असेल मग आपलं ऑब्जेक्ट, कारण की ते काय आहे तर नाव. तर आता आपल्याला एवढं क्लिअर झालं, subject plus verb plus object हे आपल्याला आता समजलेलं आहे. तर आता याच्यात काही टाइप्स असतात त्या आपण आता बघूया.
आता याच्यातली पहिली type, types of subject verb agreement, singular subject plus plural verb. ही आपली आहे पहिली टाइप्स, सिंग्युलर Subject आणि प्लुरल वर्ब, प्लुरल वर्ब. दुसरी टाइप्स आहे आपली प्लुरल Subject आणि प्लुरल वर्ब, प्लुरल Subject आणि प्लुरल वर्ब. आणि एक गोष्ट समजा, जर आपला Subject म्हणजे जो कर्ता असेल तो जर समजा कर्ता समजा आपला सिंग्युलर असेल म्हणजेच एक वचनी असेल तर आपला जो वर्ब आहे तो कसा असेल तर प्लुरल असेल. सिंग्युलर Subject सिंग्युलर वर्ब असतो याच्यात. जर सिंग्युलर Subject असेल तर वर्ब सुद्धा कसा असतो तर सिंग्युलर. आणि जर प्लुरल Subject असेल तर वर्ब पण काय असतो तर प्लुरल. आणि आपली जी तिसरी टाइप्स असते ती आहे two or more words, two or more words, two or more words join by and plural verb, join by, join by and plural verb and plural verb. ही आहे आपली तिसरी टाइप्स. मग आता चौथी टाइप्स कोणती आहे आपली? फोर्थ. तर आपली चौथी टाइप्स आता two subjects join by or nor, either or neither, nor agree with nearest subject. आता ऑर किंवा नॉर किंवा एदर अशा प्रकारे वापरलं जाणार आहे, किंवा नायदर पण वापरलं जाईल, neither nor agree with nearest subject. या आठ टाइप्स हे पूर्ण तुम्ही लिहून घेऊ शकता. नंतर पाचवी टाइप्स आपली इंडेफिनिट प्रोनाउन्स ॲट Subject आणि मग पुढचे टाइप्स आहे कलेक्टिव्ह नाउन्स ॲट Subject. आता याच्यात इंडेफिनिट म्हणजे अनिश्चित असेल आणि मग प्रोनाउन्स वापरून Subject वापरलं जाईल. कलेक्टिव्ह नाउन्स ॲट Subject नंतर amount, distance, time as a whole, singular verb. आता अमाऊंट काढला जातो किंवा डिस्टन्स काढला जातोय आणि याच्यात सिंग्युलर वर्ब वापरलं जातं. आणि मग याच्यानंतर आठवी टाइप्स आपली टायटल ऑफ बुक्स, ज्याच्यात की बुक्सचं टायटल आणि मूवीज बद्दल, Subject असतो आणि याच्यात सुद्धा सिंग्युलर वर्ब वापरलं जातं. तर या आठ टोटल टाइप्स आहे. तर आता आपली पहिली टाईप सिंग्युलर Subject आणि सिंग्युलर वर्ब याला आपण आता सुरुवात करूया. तर आता आपली पहिली टाईप सिंग्युलर Subject आणि सिंग्युलर वर्ब हिला आपण आता सुरुवात करून पाहूया. तर आता बघा, सर्वात पहिले याची डेफिनेशन बघूयात. डेफिनेशन आणि सगळ्यांच्या डेफिनेशन आपल्या पाठ असल्या पाहिजे. When the when the subject is singular, याच्यात जो Subject असतो तो कसा असतो? सिंग्युलर असतो, म्हणजेच एक वचनी असतो. मग आता the verb the verb must also be must also be singular. आता याच्यातला जो कर्ता असतो तो पण कसा असतो? तर एकवचनी असतो. आणि जो आपला वर्ब असतो म्हणजे जी क्रिया असते ती पण कशी असते? तर एकवचनी असते. डेफिनेशन तुम्ही लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. तर आता याच्यातले एक्झाम्पल बघूयात. तर आता आपण पाहूयात एक्झाम्पल. मग आता याच्यातलं first example, he reads book. He reads book. याच्यात काय दिसतंय आता? रीड. रीडला रीड्स म्हणतं म्हणलं समजा, तर रीड्स वाचणे, वाचणे आणि वाचणं याच्यामध्ये काही फरक आहे का? नाहीये. जरी यस लागलेला असला याला तरी Subject सिंग्युलर आहे म्हणजेच वर्ब पण सिंग्युलर असेल, एवढं आपल्याला समजतंय. कारण की Subject सिंग्युलर आहे म्हणजे ही म्हणजेच तो, तो म्हणजे एकच झाला, म्हणजेच Subject काय आहे तर सिंग्युलर असेल. आणि मग रीड्स, तो पुस्तक वाचतो, म्हणजे आता तो काय करतो? एकच पुस्तक वाचतोय. तर आता Subject पण सिंग्युलर आहे आणि वर्ब पण सिंग्युलर आहे, म्हणून हे सिंग्युलर Subject आणि सिंग्युलर वर्ब असेल. तर आपल्याला एवढं समजलं. अजून एक एक्झाम्पल पाहू. Example two. The girl sings a song. The girl sings a song.
आता इथे काय झालेलं आहे तर आता गर्ल कर्ता पण काय, सब्जेक्ट पण काय तर सिंग्युलर आहे आणि सब्जेक्ट सिंग्युलर आहे म्हणजेच क्रिया कोणती याच्यात सिंग्स. मग सब्जेक्ट सिंग्युलर आहे म्हणजेच क्रिया पण काय असेल तर सिंग्युलर असेल. म्हणजे ज्याच्यात सिंग्युलर सब्जेक्ट पण असतो आणि वर्ब पण सिंग्युलर असतो त्यालाच आपण सब्जेक्ट सिंग्युलर सब्जेक्ट आणि सिंग्युलर वर्ब म्हणतो. तर आता आपण याची पुढची टाइप्स बघूयात. मग आता याच्यात दुसरी टाइप्स आहे आपली plural plural subject plus plural form. मग आता याच्यात काय असेल, जसं आपण पहिले पाहिलं होतं, when the subject of a sentence is plural, when the subject of a sentence is plural, when when subject of a sentence is plural. मग आता when the म्हणावं लागेल इथे, when the when the subject of a sentence is plural, the verb must also be plural. The verb must also be must also be plural. मग आता when the main subject of a sentence is plural, म्हणजे आता जो सेंटेन्स आहे त्याच्यात सब्जेक्ट काय असेल तर प्लुरल असेल आणि जर सब्जेक्ट प्लुरल आहे तर verb must also be plural, म्हणजेच तर वर्ब सुद्धा काय असेल तर प्लुरल असेल, अनेकवचनी असेल. सब्जेक्ट पण अनेकवचनी आणि क्रिया पण अनेकवचनी. तर आता तुम्ही ही डेफिनेशन लिहून घ्या. मग आता example, the boys play football. The example, the boys play football. मग आता याच्यात काय, the boys play football. मग आता इथे काय राहणार आहे, the boys मुले, मुले म्हणजे मुलगा नाही तर मुले क्रिकेट खेळत आहेत, सॉरी फुटबॉल खेळत आहेत. मग आता मुले एकच मुलगा असेल का तर नाही, अनेक असतील. अनेक असतील म्हणजे एक सोडून जास्त असतील, म्हणजेच ते काय झालं तर प्लुरल झालं. आणि प्ले, जर Subject सिंग्युलर आहे, सॉरी प्लुरल आहे, जर Subject प्लुरल आहे तर प्ले याला जरी यस लागलेला नसला, क्रियेला जरी यस लागलेला नसला तरी Subject प्लुरल आहे म्हणून क्रिया पण काय असेल तर प्लुरल असेल. कारण की बॉईज म्हणजे मुले फुटबॉल खेळत आहेत, तर मुले म्हणजे ते अनेक मुले झाले, म्हणजेच याच्यात Subject पण काय आहे तर प्लुरल आहे आणि वर्ब पण प्लुरल आहे. असंच एक्झाम्पल बघू आता एक, तुम्हाला तर समजलंच असेल. The girl sing song. मग आता पुढचं एक्झाम्पल आहे आपलं, माय फ्रेंड्स हेल्प मी, माझे मित्र मला मदत करत आहेत. माझे मित्र, माय फ्रेंड्स हेल्प मी, माझे मित्र मला मदत करत आहेत. मग एकच मित्र असेल का? तर नाही, अनेक असतील. म्हणजेच Subject अनेक आहे, म्हणजेच Subject प्लुरल आहे, म्हणून वर्ब पण काय असेल तर प्लुरल असेल. तर आता एवढं आपल्याला कळालेलं आहे, म्हणजेच प्लुरल Subject आणि प्लुरल वर्ब ही आपली टाइप्स क्लिअर झालेली. इथे प्लस पण देऊ शकता किंवा असा डॅश सुद्धा देऊ शकता. तर आता आपण आपली पुढची टाइप्स बघूयात. तर आता याची डेफिनेशन काय आहे? When two or more subjects are joined by and they are considered a plural subject and therefore they take a plural form. आता याचा अर्थ काय झाला बघा आता, म्हणजेच आता when two or more subject, दोन कर्ते एकामेकाला जुळले, मग आता याच्यानंतर आर जॉईन बाय म्हणजेच ते काय झाले, दोन कर्ते एकामेकाला जुळले आणि they are consider a plural subject and therefore they take a plural verb. मग आता आपण विचारात घेतलं की हे काय असेल तर प्लुरल Subject असेल, म्हणजेच कारण की दोन व्यक्ती एकामेकाला जुळले, जॉईन झाले, दोन व्यक्तींबद्दल बोलणारे आपण, म्हणजेच ते काय झाले तर एक सोडून जास्त, म्हणजेच ते काय असेल तर प्लुरल Subject असेल आणि they take a plural verb. आणि Subject आहे, Subject जर प्लुरल असेल तर वर्ब पण काय राहतं तर प्लुरल असतं. एक्झाम्पल बघूयात तर आता आपण Ram and Shyam, Ram and Shyam, Ram and Shyam are friends, are friends.
आता राम आणि श्याम काय आहेत? तर मित्र आहेत. मग आता इथे दोन व्यक्तींबद्दल बोललं जातंय. कशाबद्दल? दोन व्यक्तींबद्दल, टू पर्सन, दोन व्यक्तींबद्दल बोललं जातंय. आणि आपल्या डेफिनेशन नुसार when two or more subjects are joined by, म्हणजेच आता इथे काय होतंय, दोन जे कर्ते आहेत आपले ते अँडनी जॉईन केले जात आहेत. समजा आता इथे कशाचा वापर होतोय? अँडचा. आपण असं म्हणलं असतं का राम श्याम मित्र आहेत? तर नाही, राम आणि श्याम मित्र आहेत. म्हणजेच आपण ह्या वाक्याला यांच्यामध्ये अँड टाकून जोडलं, म्हणजेच दोन व्यक्तींना आपण जॉईन केलं, म्हणून ते काय असेल तर आपली टाइप्स असेल two or more subject join by and plural verb. Okay, तर आता आपल्याला हे समजलं असेल. तर आता आपण एक अजून एक एक्झाम्पल बघूया. Example two. My father and mother work hard. My father and mother and mother work hard, work hard. मग आता माय फादर अँड मदर, आता इथे कशाचा वापर झाला? अँडचा. म्हणजेच दोन व्यक्तींना आपण जॉईन केलं, म्हणजेच तिथे दोन व्यक्ती आले, म्हणजेच ते काय झालं तर प्लुरल सब्जेक्ट झालं. आणि जर सब्जेक्ट प्लुरल असेल तर वर्क हार्ड, वर्क हार्ड, कारण की जे काम होतंय ते दोन व्यक्तींनीच होतंय, म्हणजेच क्रिया पण काय असेल तर प्लुरल असेल. तर आता आपल्याला ही टाईप समजली आहे. तर आता आपण पुढच्या टाइप्सला सुरुवात करूयात. तर आता आपली चौथी types, two subjects join by or, nor, either or neither nor, nearest subject. आता याची डेफिनेशन काय? When two subjects or, nor, either or, neither nor, the verb nor the verb agrees with the subject that he closest to the verb. म्हणजे आता याच्यात कशा प्रकारे असणार आहे? याच्यात जेव्हा दोन सब्जेक्ट असतात जे की ऑर, नॉर किंवा नेदर नॉरने जोडले गेलेले असतात किंवा नेदर नॉर याने काय झालेले असतात ते तर जोडले गेलेले असतात. अशाच प्रकारे जे सब्जेक्ट जोडले जातात त्याला आपण काय म्हणतो? Two subject join by or, nor, either or, neither nor, nearest subject. तर आता एवढं क्लिअर झालं. तर आता आपण याचं एक एक्झाम्पल बघूयात.
Example one, either Shivam, आता इथपर्यंत आल्यानंतर or his friend Om. मग आता याच्यात काय झालेलं आहे? Are playing. पुढे आपण घेऊ आर प्लेइंग. इथे आपला सेंटेन्स संपला. मग आता इथे काय झालेलं आहे? आता याच्यापैकी आपण सेंटेन्स जोडलेला आहे ऑरने. कशाने? ऑरने. ही डेफिनेशन आणि एक्झाम्पल थोडं जवळजवळ झालंय, तर तुम्ही एक्झाम्पल लिहिताना एक वहीची रांग सोडून द्या. Either Shivam or his friend Om are playing. मग आता इथे जे पहिलं नाव आहे, दुसरं नाव जोडताना आपण ऑरचा वापर केला. जसं आपण एका टाइप्स मध्ये अँडचा वापर करत होतो, मग दोन व्यक्ती जोडत होतो, तशाच प्रकारे इथे ऑरचा वापर झाला. अशाच प्रकारे जेव्हा ऑर, नॉर, नेदर नॉर यांचा जेव्हा वापर होतोय, यांचा or, nor, either or, neither nor यांचा जेव्हा वापर होतोय तर तो काय असतोय? Two subject join by or, nor, either or, neither nor nearest subject असेल. तर आता आपण आपलं पुढचं एक्झाम्पल बघूयात. Example two, either Sita or Geeta is coming. Either Sita or Geeta is coming. तर आता इथे सुद्धा काय झालेलं आहे? दोन व्यक्तींना ऑरने जोडलं गेलेलं आहे आणि याच्यात सब्जेक्ट जो आहे तो एक एकच लावला जातोय. म्हणजे पहिले आपण एक घेतला, मग त्याच्यानंतर ऑर लावून पुढचा घेतला, म्हणून हा काय तर सिंग्युलर सब्जेक्ट असेल, म्हणजेच सिंग्युलर वर्ब असेल. सिंग्युलर सब्जेक्ट आला म्हणजेच काय असेल तर सिंग्युलर वर्ब सुद्धा असेल. तर आता आपल्याला चौथी टाईप समजली आहे. तर आता आपण आपल्या पाचव्या टाइप्सला सुरुवात करूया. तर आता आपली पाचवी टाइप्स आहे indefinite pronouns at subject, as subject. मग आता याची डेफिनेशन काय? When an indefinite pronoun like everyone, someone, nobody, anybody, each, everybody is the subject of a sentence, it always taken singular verb. मग आता याच्यात काय वापरलं जाणार आहे तर सिंग्युलर वर्ब याच्यात वापरलं जातं.
आणि याच्यात कोणकोणत्या शब्दांचा वापर होतो? Like everyone, like everyone, अजून someone, someone, nobody, anybody, each everybody, each everybody या शब्दांचा वापर याच्यात होतो. आणि हे शब्द आपल्याला प्लुरल वाटतात, पण ग्रामरच्या नियमानुसार हे शब्द काय आहे तर सिंग्युलर आहे. मग आता example example everyone is ready. Everyone everyone is ready. मग आता इथे काय सांगितलंय, सगळेजण तयार आहेत का असा याचा अर्थ होतो. सगळेजण तयार आहेत असा याचा अर्थ होतो. आता एव्हरीवन, समवन असे वेगवेगळे शब्द जे असतात समजा ते काय सिंग्युलर आहेत. जरी आपल्याला ते प्लुरल वाटत असले तरी ते काय असणार आहे तर सिंग्युलर असणार आहे. पण मग इंडेफिनिटचा अर्थ काय होतो? अनिश्चित. जे निश्चित नाही आहे ते याच्यात येत असतं. मग आता आता जे एव्हरीवन नाव आहे ते काय सगळ्या जणांकरताय, कारण की एव्हरीवन हे फक्त एका व्यक्तीचं नाव नाही तर अनेक लोकांचं आहे, पण याला सिंग्युलर म्हणलं जातंय, म्हणून हे काय असेल तर अनिश्चित इंडेफिनिट प्रोनाउन्स ॲज सब्जेक्ट असेल. तर आपण आता याचं अजून एक एक्झाम्पल बघूयात. Each of the students was present. Example two. Each of the student was present. Student was present. मग आता इथे काय होतंय, आणि जर तुम्हाला इंग्लिश शिकाय करता आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर जॉईन व्हायचं असेल, आपला एक व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा आहे ज्याच्यावर की आपण इंग्लिश शिकत असतो, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. व्हर्टिकल मध्ये मोबाईल धरून खाली मोर नाव दिसेल, त्याच्यावर क्लिक केल्यावर व्हॉट्सअप ग्रुप लिंक नाव दिसेल, त्याच्यातून तुम्ही जॉईन करू शकता. तर आता each of the student of present, तर आता अशा प्रकारचे जे ते याच्यात एक्झाम्पल येणार आहे. ओके, जे पण अनिश्चित असेल ते याच्यात येणार आहे. तर आता आपल्याला हे समजलेलं आहे आणि आपण बस या पार्टमध्ये, हा पार्ट वन आहे, याच्यात फक्त आपण पाच पर्यंतच घेणार होतो आणि उरलेल्या ज्या तीन टाइप्स आहेत त्या आपण पुढच्या पार्टमध्ये घेणार आहोत. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.